नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak मध्ये. विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि आता या निवडणुका झाल्यानंतर आरोप प्रत्यारोप व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काँग्रेसने मविआमध्ये सर्वाधिक जागा लढवल्या होत्या, परंतु केवळ 16 जागांवर त्यांना यश मिळवता आलेलं आहे. इतर जागांवर त्यांना अपयशाला सामोरं जावं लागलंय. आता या संदर्भातल्या अनेक चर्चा देखील सुरू आहेत. असं सुरू असताना काँग्रेसचे एक जे उमेदवार होते नागपूर मध्यमधले, ते आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यावर गंभीर आरोप करतात. nana patole हे RSSचे एजंट आहेत असा आरोप बंटी शेळके जे काँग्रेसचे नागपूर मध्यचे उमेदवार आहेत त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर इतर आरोप सुद्धा ते नाना पटोलेंवर करतायत. अर्थात या सगळ्या आरोपांनंतर आता काँग्रेसकडनं बंटी शेळके यांना शोकॉज नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली आहे. परंतु या नोटीसीला सुद्धा आता शेळके हे उत्तर देणार आहेत. शेळके हे राहुल गांधींचे निकटवर्तीय मानले जातात, परंतु आता पराभव झाल्यानंतर आणि काँग्रेसला अपयश आल्यानंतर बंटी शेळके नाना पटोलेंवर एवढे गंभीर आरोप का करतायत? त्यांच्यासाठी priyanka gandhi यांनी रोड शो का घेतला होता? बंटी शेळके नेमके कोण आहेत हेच सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल, Mumbai Tak मध्ये तुमचं स्वागत आहे. तर गेल्या काही दिवसांपासून बंटी शेळके हे nana patole यांच्यावर आरोप करतायत. nana patole हे RSSचे एजंट आहेत, ते RSS साठी काम करतात असा थेट आरोप बंटी शेळके यांनी केलेला आहे. आणि या त्यांच्या आरोपांना पुष्टी जोडण्यासाठी ते अनेक उदाहरणं देखील सांगतात. त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा rahul gandhi यांचा पुतळा RSS आणि भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं जाळण्यात आला होता त्यावेळेस nana patole यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यावेळेस बंटी शेळके यांचं म्हणणं आहे की त्यांनी RSSचा जो गणवेश आहे तो त्यांच्या मुख्यालयासमोर जाळला होता आणि त्याची राख आहे ती गंगेमध्ये त्यांनी विसर्जित केली होती. बंटी शेळके आणखी काही उदाहरणं सांगतात ज्याच्यामध्ये ते म्हणतात की nana patole हे एक प्रकारे हे काँग्रेसचा जरी असले तरी सुद्धा ते RSSचं काम करतात, ते RSSचा प्रचार करतात असा बंटी शेळके यांचा दावा आहे. आपल्याला इथे सांगायला पाहिजे, बंटी शेळके हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. नागपूर मध्य या विधानसभा मतदारसंघांमधनं ते निवडणुकीसाठी रिंगणात उतरले होते. 2019ला सुद्धा बंटी शेळके यांनी निवडणूक लढवली होती, परंतु अवघ्या 4000 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. बंटी शेळके यांचा जो मतदारसंघ आहे तो संघाचं जे मुख्यालय आहे त्याच भागामध्ये हा त्यांचा मतदारसंघ येतो. त्यामुळे बंटी शेळके यांच्या लढाईकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. खरं तर बंटी शेळके यांना पुन्हा एकदा 2019ला उमेदवारी देखील दिली होती. त्याच्यात जसं मी म्हटलं की 4000 त्यांचा पराभव झाला, परंतु त्यांची पक्षनिष्ठा बघता, त्यांचं काम बघता 2024ला म्हणजे यावेळेस सुद्धा त्यांना उमेदवारी दिली होती आणि priyanka gandhi यांनी त्यांच्यासाठी खास रोड शो सुद्धा घेतला होता. त्या रोड शोचे व्हिडिओ देखील सगळे व्हायरल झाले होते. त्यामुळे बंटी शेळके हे नेमके कोण आहेत, त्यांची कारकीर्द कशी राहिलेली आहे आणि ते nana patole यांच्यावर आरोप का करतात हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बंटी शेळके हे rahul gandhi यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. 2019ला नागपूर मध्यमधनं ते काँग्रेसकडनं निवडणूक लढवले होते. यामध्ये 4000 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. या पराभवानंतर खचून न जाता पुन्हा त्यांनी या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केली होती. ते सक्रिय झाले होते. संघ मुख्यालय असलेल्या महाल परिसरातून ते काँग्रेसचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. 2017 ते 2022 या काळामध्ये ते काँग्रेसचे नगरसेवक देखील होते.
बंटी शेळके यांची लोकप्रियता पाहून 2024ला पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीमध्ये बंटी शेळके यांच्यासाठी priyanka gandhi यांनी रॅली देखील घेतली होती. या रॅलीमधील व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. या निवडणुकीत देखील शेळकेंचा 10,000 मतांनी पराभव झाला. शेळके हे युथ काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव राहिलेले आहेत. त्याचबरोबर हिमाचल प्रदेश युथ काँग्रेसचे प्रभारी म्हणून देखील त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. शेळकेंचा आरोप आहे की काँग्रेसने म्हणजे त्यांनी त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतली होती, परंतु congress संघटनेच्या उदासीनतेमुळे त्यांचा एक प्रकारे पराभव झालेला आहे. त्याचबरोबर priyanka gandhi यांनी त्यांच्यासाठी रोड शो घेतला होता. या रोड शोला काँग्रेसचे पदाधिकारी, नेते हे मात्र उपस्थित राहिले नाहीत असं सुद्धा त्यांचा आरोप केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की congress जी संघटना आहे ती त्यांच्या प्रचारात उतरली नाही आणि त्यामुळे त्यांचा या सगळ्या मतदारसंघामध्ये पराभव झालेला आहे. त्याचबरोबर 85 जागांवर ज्या जागा काँग्रेसने लढवल्या त्यापैकी 85 जागांवर हे nana patole यांच्यामुळेच काँग्रेसला पराभवाला सामोरं जावं लागलं असा आरोप देखील शेळकेंनी केलेला आहे. आता शेळकेंनी जेव्हा जोरदार हल्लाबोल नाना पटोलेंवर केला, त्यांना थेट RSS agent म्हटलं, त्यानंतर आता काँग्रेसकडनं त्यांना शोकॉज नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि या नोटीसीचं उत्तर सुद्धा आता शेळकेंनी देणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता खरं तर एक प्रकारे ते rahul gandhiंचे निकटवर्ती मानले जातात, priyanka gandhi यांच्यासाठी रोड शो घेतात, त्यामुळे या सगळ्या प्रकरणावर काँग्रेसचे वरिष्ठ नेते काय नेमकं निर्णय घेतात, काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि शेळके त्यांच्या नोटिसीमध्ये या सगळ्या त्यांच्या आरोपांना काय उत्तर देतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला शेळकेंच्या आरोपांबद्दल काय वाटतं, शेळकेंनी घेतलेल्या भूमिकेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.